आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पिस्तूल व काडतूस जवळ बाळगणाऱ्या आरोपीस विश्रामबाग पोलिसांनी जेरबंद केले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विश्रामबाग पोलीस ठाणे तपास पथकातील पोलीस अंमलदार अनिस शेख यांना मिळालेल्या बातमीवरून फुटका बुरुज, शनिवार वाडा, शनिवार पेठ, पुणे येथील सार्वजनिक रोडवरून इसम नामे आकाश दशरथ गोणे, वय तीस वर्षे, धंदा मटन शॉप, राहणार नऊशे तेहतीस भवानी पेठ, रामोशी गेट समोर, बक्कर कसाब मस्जिद मागे, पुणे यास विश्रामबाग पोलीस ठाणे तपास पथकातील अंमलदार यांनी ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्याच्या ताब्यात अंदाजे पन्नास हजार रुपये किमतीचे गावठी पिस्टल व एक काडतूस मिळून आले. त्याच्यावर विश्रामबाग पोलीस ठाणे येथे भारतीय शस्त्र अधिनियम कलम तीन पंचवीस व महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदोतीस एक तीन सह एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मनोज बरुरे हे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त प्रवीणकुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक संदीपसिंह गिल, सहाय्यक पोलीस आयुक्त साईनाथ ठोंबरे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयमाला पवार, पोलीस निरीक्षक गुन्हे अरुण गोडके तसेच पोलीस उपनिरीक्षक मनोज बरुरे, पोलीस अंमलदार अशोक माने, मयूर भोसले, सचिन कदम, सचिन अहिवळे, गणेश काठे, आशिष खरात, अर्जुन थोरात, राहुल मोरे, शिवा गायकवाड, अनिस शेख, साताप्पा पाटील, नितीन बाबर व सागर मोरे यांनी केली आहे.